लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण शिरपूर आणि आर्वी ते शिरपूर या रोडवरती एक खडका नावाचं गाव आहे, खडकी. त्या खडकी शिवारामध्ये एक विहीर आहे, जे ठिकाण समर्थ लहानुजी बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं ठिकाण आहे. सध्या हे शेत श्री अश्विन भाऊजी शेंडे यांच्या मालकीचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला सोबत आहेत. ते आपल्याला या स्थळाबद्दल, या विहिरीच्या महात्म्याबद्दल, जो काही इथे साक्षात्कार अनुभव साक्षात्कार घडला याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर आपण त्यांच्याकडून आता जाणून घेऊ. अलीकडेच या शेतामध्ये भाऊंनी एक आंब्याची बागसुद्धा इथे फुलवलेली आहे बघा, आणि आंतरपिकामध्ये कोबी आणि कांदा हे पीकसुद्धा त्यांनी घेतलेलं आहे. दादा, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
जय गुरु लहानुजी महाराज की जय.
जय गुरु, जय गुरु.
अश्विन पुरुषोत्तमराव शेंडे, रा मुळगाव निंबोली शेंडे, तालुका आर्वी, हल्ली मुक्काम वसंतनगर आर्वी.
मूळ गाव कोणतं? निंबोलचे. अच्छा, आर्वीला आहे. तर तुम्ही या विहिरीचं जे काही महात्म्य आहे, इथे बाबाजींचा पदस्पर्श झालेला आहे, या विहिरीबद्दल सांगा. पूर्वी हे शेत कोणाच्या मालकीचं होतं?
किशोर छांगाणीच्या मालकीचं होतं.
बरं.
एक दिवस तो स्वतःहून घरी आला एक एप्रिलला आणि अश्विन भाऊ मला शेत विकायचं आहे म्हणे.
बरं. हो. बरं.
पाहिलं वा, हे शेत बघितलं, पण त्यांनी सांगितलं मला का हे शेतात जी विहीर आहे ती लहानुजी महाराजाच्या हातची आहे.
हो. हो.
म्हटलं कसं का?
असं असं. हो.
तर म्हणे या विहिरीला पा तीस फूट पस्तीस फूट खोदल्यानंतर पाणी नाही लागलं म्हणे.
हो.
लहानुजी महाराज आले म्हणे, बसले. तर म्हणजे आजोबांनी म्हटलं बाबा इथं पाणी लागून नाही राहिलं, काय करू? तर त्यांनी असा एक गोटा मारला, बा लहानू खोद इथं. तर फक्त त्यांनी दहा फूट हँडड्रिल केली.
अच्छा.
हाताने जो पहिले काळी जो हे करायचा, बोर करायचा, तर हँडड्रिल केली.
हो. हो. अच्छा.
तर फक्त त्या दहा फुटात एवढं पाणी लागलेलं आहे इथे का आपण दहा फुटा दहा हॉर्सपॉवरच्या जरी मोटर लावली पाणी तुटत नाही.
हो काय?
पण पाणी जेव्हा दोन फुटावर येते तुटल्यानंतर तशी मोठी उकळी दिसते आपल्याला तीन ते चार फुटाची.
हो. वा.
आणि हा तो गोटा जो त्या हँडड्रिलमधून निघालेला आहे.
बरं. वा. त्या काळामध्ये ही हँडड्रिल होती.
हो,
अच्छा.
हा गोटा
आणि ड्रिलचं ते पूर्ण ते पाईपचं दिसतेच ना चित्र.
पाईपचं दिसून राहिला ते पूर्ण.
हो, गोटाच आहे ना हा पूर्ण.
हो, गोटाचा हा सामावून ठेवला.
अजूनही सांभाळून ठेवला आहे तुम्ही.
मला तो एवढा एक गोटा दिसलेला होता, तो मी व्यवस्थित सामावून ठेवला.
हा. हो हो, बरोबर.
तर अरुण छांगाणीच, किशोरजी छांगाणी.
आणि नाही, किशोर छांगाणी, किशोर छांगाणीचं शेत आहे.
अच्छा.
आणि त्यांनी जी किंमत सांगितली त्याच किमतीत मी ते शेत विकत घेतलं, दहा लाख एकावन्न हजार रुपयाने.
हो हो का? कधी घेतलं हे शेत?
त्याला कोणतेही हे पाच वर्ष पहिले घेतलं मी, काहीच न करता.
म्हणजे तुम्ही बार्गनिंग वगैरे काही नाही केलं?
फक्त त्यांनी एवढं सांगितलं होतं का ही लहानुजी महाराजाची विहीर आहे.
हो
मी टाकरखेडला जाऊन चौकशी पण केली, त्यांनी सांगितलं हो एक अशी विहीर आहे खडकीच्या बाजूला.
हो, बरोबर आहे.
आता म्हटलं ठीक आहे, ही आहे का? तर म्हणे हो.
सुरुवातीला पाणीच नव्हतं.
नाही, सुरुवातीला त्यांच्या काही वर्ष पहिले ते पाणीच नव्हतं या विहिरीला, पण त्यांनी जे बोर केलं मग नंतर लहानुजी महाराज झाल्यानंतर, आणि इथं पाणी एकदम टेस्टी आहे, टेस्टी पाणी आहे, सगळे चांगले गुणबद्ध धर्म आहे याच्यात.
अच्छा. हो, टेस्टी आहे. हो, असं काय.
मी सगळं चेक केलं आहे पाणी, म्हणजे असे कोणतीही साईड इफेक्ट नाही आहे.
तुम्ही म्हणजे त्या महात्म्यावर, लहानुजी बाबांच्या महात्म्यावर आणि तुमचे वडील पूर्वीचेच लहानुजी महाराजांचे भक्त असल्यामुळे.
हां, मी पण खूप भक्त आहे, कारण सुरुवात माझी ठेकेदारी तिथूनच झालेली होती.
हो हो, असं. हो
पण त्यांनी जी किंमत सांगितली त्याच किमतीत मला खूप लोक म्हणायचे बा खूप महागात घेतलं तू हे शेत, पण नाही, म्हणजे लहानुजी महाराजची विहीर आहे, आज चांगलं डेव्हलप केलं, करू आता.
हो, बरोबर. हो हो, बरोबर. हो हो, चालूच आहे तुमचं.
हो
आणि तुम्ही दररोज इथून जाणं येणं करता? अगदी जवळ आहे आर्वी, साडेचार किलो.
हो, इथून बस साडेचार किलोमीटर. हो, इथून माझं घर फक्त साडेचार किलोमीटर आहे.
आणि परत आर्वीला जे तळेगाव रोडवरती जे लहानुजी बाबांचं मंदिर आहे तो नित्य
हो, तिथे पण माझे वडील नेहमी राहत बसतात बसत होते. आणि जे काही कार्यक्रम होतात ना तिथे मी सक्रिय सहभाग घेतोच.
ते सुद्धा सक्रिय असतात. बरोबर.
टाकरखेडचं मंदिर असो, आर्वीचं मंदिर असो,
हो. अलीकडे तिथे भविष्यामध्ये मी असं ऐक ऐकूयात आहे माझ्या की तिथला सभामंडप सुद्धा मंजूर झाला.
होऊन जाईल. तर आमदार साहेबाला आम्ही तशी विनंती केलेलीच आहे, सुमित भाऊ वानखडेंना, सुमित भाऊ करून देईल.
हो हो, बरोबर आहे. आणि ते सुद्धा पदस्पर्शान पावन झालेलं ठिकाण आहे.
हो, ते पण बाबाजी येऊन बसले होते तिथे, त्यांनी जेवण केलं होतं असं सांगतात का.
बाबाजी तिथे थांबलेलेच आहे. हो हो, बरोबर आहे ना. लहानुजी लीलामृत जे आद्य ग्रामगीताचार्य रामकृष्णदादा बेलूरकर लिखित ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये स्वर्गीय शंकररावजी फुलझेले जे लहानुजी बाबांचे परम भक्त होते, त्यांनीच तो तिथे त्यांचा डब्बा वगैरे आणला होता.
हो, हम्म. हम्म. हो
आणि त्या ठिकाणी एक म्हणतात की लिंबाचं की बाबुळीचं असं वाकलेलं झाड होतं आणि त्याच ठिकाणावर ते मंदिर आता बांधण्यात आले.
हो, बाबूळचं झाड होतं. हो
तर दादा, तुम्ही जे काही थोडक्यात का होईना हा जो विहिरीचा प्रसंग आहे, अतिशय सुंदर असा प्रसंग आहे.
हां,
जसे गजानन महाराजांचे पवित्र स्थळ आहे भास्कर पाटलाच्या वावरातली विहीर, तर तसाच हा प्रसंग आपण म्हणूया.
हो, भास्कर पाटलाच्या वावरातला हा प्रसंग इथे.
अनेक असे साक्षात्कार अनुभव साक्षात्कार बाबाजींचे आहे. तर आज आपण लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती तुमची जे इथे जे समर्थ लहानुजी बाबांनी दिलेली विहीर म्हणूया, ती विहिरीचा प्रसंग आपण वर्णन केला, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
हो,
जय गुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय गुरु महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की.